नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे सांगली जिल्ह्यातील. सांगली जिल्ह्यातील तासगावमधील कासार गल्लीत रामचंद्र माळी राहायचे. त्यांच्या पत्नीचे नाव कोकिळाबाई होते. त्यांना 3 मुले होती. मोठ्या मुलाचे नाव मयूर असे होते आणि मुलीचे नाव कोमल व काजल असे होते. असा त्यांचा 5 जणांचा परिवार होता. घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. रामचंद्र माळी हे आचारीचे काम करायचे. पत्नी कोकिळाबाई धुनी भांडी करायची. मयूर हा घरातील मोठा मुलगा होता. तो अत्यंत कष्टाळू होता. त्याने या परिस्थितीतून सगळ्यांना बाहेर काढलं. सुरुवातीला तो भाजी विकण्याचे काम करत होता. काही वर्ष भाजी विकल्यानंतर त्याच्याकडे पैसे येऊ लागले. त्याच पैशातून त्याने रिअल इस्टेटचा बिझनेस सुरू केला. मयूर कष्टाळू असल्यामुळे त्याने कमी वेळात झपाट्याने प्रगती केली. सोबतच आलेल्या पैशातून समाजसेवाही करत होता. मयूर माळी हा वर्षाला 10 ते 12 लाख रुपये समाजसेवा दान करण्यासाठी वापरत होता. समाजासाठी काहीतरी करावं अशी त्याची भावना होती. रक्तदान शिबिर, दारूबंदी असे अनेक उपक्रम त्यांनी घेतले होते. येत्या महानगरपालिकेत ते नगरसेवक पदासाठी उभं राहणार होते. एवढं सगळं बाहेर छान नाव इज्जत असूनही मयूर यांच्या घरी मात्र तसे नव्हते. तिथे वेगळंच काहीतरी सुरू होते. मयूर यांची लहान बहीण काजल हिचं बाहेर अनेक तरुणासोबत अफेअर होतं. ही गोष्ट मयूर यांना समजली म्हणून ते नेहमी काजल हिला समजावून सांगत होते. असे करणे योग्य नाही, समाजात आपली इज्जत राहणार नाही. मयूर नेहमी ओरडून ओरडून काजलला सांगायचा. मात्र काजल भावाचं काहीच ऐकत नव्हती. तिच्या वागण्यात कोणताच बदल झाला नाही. त्यामुळे बहीण भावामध्ये नेहमी भांडणे होत होते. बहिणीमुळे गावामध्ये बदनामी होत होती. चार लोक त्याला बहिणीबद्दल येऊन सांगत होते. त्यामुळे मयूरने काजल हिचं लग्न जुळवलं. मात्र ही गोष्ट काजलला मान्य नव्हती. तिला लग्न करायचे नव्हते. मयूर यांची दुसरी बहीण कोमल हिला देखील मामाकडे पाठवून दिले होते, जेणेकरून ती देखील काजलसारखी वागू नये. आपला भाऊ मयूर आपलं लग्न लावून टाकणार या गोष्टीनं ती भयंकर संतापली होती. वर्षभरापासून मयूर यांना म्हणायची, मी तुला तुझा खून करेल, मी तुला मारून टाकेल, अशा धमक्या ती देत होती. त्यामुळे मयूर यांना संताप आला होता. त्याने काजलला घेऊन पोलीस स्टेशन गाठलं. तिथेही पोलिसांनी तिची समजूत घातली. आता सगळं प्रकरण शांत झालं असं सगळ्यांना वाटलं होतं. पण हीच तर खरी वेळ सूड घेण्याची सुरुवात झाली होती. काजलचं लग्न ठरवलं होतं, पण तिला हे लग्न मान्य नव्हतं. म्हणून तिनं आईसोबत मिळून धक्कादायक प्लॅन केला. मयूरचे आईवडील अतिशय शांत होते आणि स्वभावाने अतिशय गोड होते. काजलने आईला धमकी दिली, जर भावाला मारण्यासाठी तू जर तयार झाली नाहीस तर मी तुला देखील मारून टाकेल. या मुलीच्या धमकीने ती घाबरली म्हणून तिची आई तिच्या प्लॅनमध्ये सामील झाली.
दिवस होता 2 मे 2025. मयूर मित्रासोबत बाहेर गेला होता आणि त्याच रात्री घरी परत आला. आई संगीता माळी आणि बहीण काजल माळी हे दोघी त्याची वाट पाहत होते. मयूरला संपवणार होते, त्यासाठी जेवणही बनवून ठेवले होते. मात्र मयूर घरी आल्यानंतर त्याने जेवण केलंच नाही. काजल माळीने त्याच्या पिण्याच्या बाटलीत गुंगीचे औषध टाकले आणि ती बाटली मयूरच्या शेजारी नेऊन ठेवली. रात्रभर दोघी जाग्याच होत्या. पहाटे त्यांनी मयूर शुद्धीवर आहे की नाही हे बघण्यासाठी त्याला आवाज दिला. मात्र मयूर याच्यावर गुंगीच्या औषधाचा असर झाला होता. तो शुद्धीवर नव्हता. जेव्हा मयूरच्या आईला व काजलला कळलं तेव्हा त्यांनी मयूरच्या डोक्यात दगड घातला. त्याचा तडफडून तडफडून जीव गेला. काजल इतक्यावरच थांबली नाही. तिने धारदार शस्त्राने कान आणि गुप्तांग कापलं. इतक्या क्रूरपणे तिने आपल्या भावाची हत्या केली. आपलं केलेला कांड कुणाला समजू नये म्हणून मयुरीने स्वतःला संपवण्यासाठी घराला आग लावण्याचा बनाव केला. पण दोघी मायलेकींनी केलेल्या प्लॅनमध्ये ते स्वतःच अडकले आणि त्यांचं खरं रूप सगळ्यासमोर बाहेर आलं. घराला आतून भयंकर आग लागली होती. बघता बघता आगीने भयंकर पेट घेतला होता. दोघी मायलेकीने आरडाओरड्याचा बनाव केला आणि दोघेही ओरडत बाहेरच निघाले. शेजारील लोकांना आग लागल्याचं लक्षात आलं तेव्हा तातडीने अग्निशमन दलाला बोलावण्यात आलं. आग विझवण्यात आली तेव्हा एक भयंकर गोष्ट लक्षात आली. घरात लागलेल्या आगीत मयूर रामचंद्र माळी हा तरुण 80% भाजला होता. मग क्षणाचाही वेळ न लावता मयूरचा चुलत भाऊ महेश याने तात्काळ रुग्णालयात हलवलं. मात्र मयूर याचा काही वेळापूर्वीच मृत्यू झाला होता. पोलिसांना या घटनेची माहिती तात्काळ देण्यात आली. पोलिसांनी मयूरच्या मृतदेहाची पाहणी केली तेव्हा त्यांना आढळले की मयूरच्या डोक्यावर मोठा जखम झाला होता. त्याचा डावा कान देखील तुटला होता. तोंडातून फेस येत होता. त्यामुळे पोलिसांना संशय आला. त्यांनी घराचा पंचनामा केला तेव्हा घरात अर्धवट जळालेले कपडे होते. ज्या ठिकाणी मयूर आढळून आला होता तिथे रक्त आणि दोन मोठे दगड आढळून आले. त्यामुळे पोलिसांचा संशय जास्त बळावला. त्यांनी खुनाच्या दृष्टीने तपास करायला सुरुवात केली. त्या रात्री मयूरच्या घरात कोण कोण होतं याबाबत माहिती घेतली. घरात आई, वडील, बहीण असल्याचं समजलं. जेव्हा पोलिसांनी आई आणि बहिणीची चौकशी केली तेव्हा या घटनेची धक्कादायक माहिती झाली. दिलेल्या माहितीनुसार मयूरची आई आणि बहिणीसोबत नेहमी भांडण होत होते. या भांडणाला कंटाळून दोघींनी मयूरचा खून केला, असे त्यांनी पोलीस जबाबात म्हटले आहे. पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्या. पोलीस अधिक तपास करत आहेत. अशा प्रकारे सख्या आईने आणि सख्या बहिणीने क्रूरपणे मयूर याची हत्या केली. रक्ताचा नात्याचा विसर पडलेला आहे. आईची माया आपल्या मुलावर अनंत असते, ते शब्दात आपण व्यक्त करू शकत नाही. आणि बहीण म्हणजे भावाची सावली असते. त्याच्या दुःखावर फुंकर घालणारी, त्याच्या राखीच्या प्रेमळ धाग्याने बहीण भावाचं नातं प्रेमानं चालतं. मात्र या कलयुगामध्ये रक्ताचा नात्याचा विसर पडलेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.